प्रणाम. आज आपल्यासोबत हरग्रेस सखी शिरोमणी माताजी उपस्थित आहेत, जे आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत आपल्या या दैनंदिन जीवनात भगवद्गीता या जी आपली शृंखला चालू आहे त्याच्यामध्ये. आज आपलं सत्र 7वा आहे आणि जो श्लोक आपण करणार आहोत माताजींच्या श्रीमुखाने आपण जो समजणार आहोत तो आहे दुसऱ्या अध्यायातील 14वा श्लोक. माताजी स्वतः ब्राह्मण दीक्षित आहेत, नुसतं दीक्षित आहेत असं नाही. गेल्या 20-25 वर्षापासून ते आंतरराष्ट्रीय भावनामृत कृष्ण भावनामृत संघामध्ये उपस्थित आहेत. त्यांची सर्व पोरं, त्यांचे जावई हे सर्व दीक्षित भक्त आहेत. एवढंच नाही तर इव्हन भौतिक स्तरावर सुद्धा त्यांची मुलं जी आहेत, मुलं मुली दोघंही डॉक्टर्स आहेत. नुसतं डॉक्टर्स नाही तर पोस्ट ग्रॅज्युएट्स आहेत. सरकारी नोकऱ्यांमध्ये उपस्थित आहेत दोन्ही मुली उच्च स्तरावर, All India Institute of Medical सायन्सेसला आणि IIT खरगपूरला. तर भौतिक आणि आध्यात्मिक असं दोघं जीवनांमध्ये त्यांनी यश संपादन केलेलं आहे. अशा सखी शिरोमणी माताजी यांच्याकडनं आज आपण हे भगवद्गीताचं जे आहे दुसऱ्या अध्यायातील 14वा श्लोक जो आहे तो समजण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर माताजींना विनंती की कृपया त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपण जी भगवद्गीता जी दैनंदिन जीवनात तिचा कसा उपयोग करावा आणि त्या श्लोकामधून आपल्याला काय घेता येईल हे समजण्यासाठी आपण हे 108 महत्वपूर्ण श्लोकांची शृंखला सुरू केली आहे. त्यातील आज आपला जो श्लोक आहे 6वा श्लोक आहे, अध्याय दुसरा, श्लोक तसा 14वा आहे पण आपण जो घेतोय तो 6वा आहे. तर आपण ती समजण्याचा प्रयत्न करूया.
ओम ओम नमो भगवते
भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. आता श्लोक मी उच्चारण करण्याची प्रयत्न करते, तुम्ही पण म्यूट राहून उच्चारण करण्याचा प्रयत्न करा. मात्रा स्पर्शाः तु कौंतेय.
मात्रा स्पर्शा तु कौंतेय.
शीत उष्ण सुख दुःखदाः.
शीत उष्ण सुख दुःखदा.
आगम अपायिनः नित्याः. अनित्याः. तान् तितिक्षस्व भारत.
तान् तितिक्षस्व भारत.
मात्रा स्पर्शा तु कौंतेय.
मात्रा स्पर्शा तु कौंतेय.
शीत उष्ण सुख दुःखदाः.
शीत उष्ण सुख दुःखदा.
आगम अपायिनः अनित्याः.
आगमपायिनः नित्याः.
तान् तितिक्षस्व भारत.
तान् तितिक्षस्व भारत.
हरे कृष्णा. याचा आपण शब्दार्थ बघूया, त्याच्यानंतर भाषांतर आणि त्याच्यानंतर तात्पर्य काय ते बघण्याचा प्रयत्न करूया. शब्दार्थ.
शब्दार्थ.
मात्रा, स्पर्शा, इंद्रिय विषयांची जाणीव. तू केवळ कौंतेय, हे कुंतीपुत्रा, शीत हिवाळा, उष्ण उन्हाळा, सुख दुःख, दाह देणारे, आगम येणे, अपायीन अदृश्य होणारी, विनाश पावणारी, अनित्य अनित्य ताण त्या सर्वांना तितिक्षस्व, केवळ सहन करण्याचा प्रयत्न कर. भारत, हे भरत वंशजा. भाषांतर. हे कौंतेया, तात्पुरती उत्पन्न होणारी आणि कालांतराने विनाश पावणारी जी सुखदुःख आहेत ती हिवाळा व उन्हाळा यांच्या येण्या जाण्याप्रमाणे आहेत. हे भरतवंशजा, ती सुखदुःखे इंद्रियांना होणाऱ्या जाणीवेपासून निर्माण होतात आणि मनुष्याने ती क्षुब्ध न होता सहन करण्यास शिकले पाहिजे. तात्पर्य, योग्य कर्तव्य पालनासाठी एखाद्याने अनित्य असणाऱ्या सुखदुःखांची उत्पत्ती व विनाश सहन करण्यास शिकलेच पाहिजे. वेदाज्ञेप्रमाणे एखाद्याने माघ, जानेवारी, फेब्रुवारी महिन्यात भल्या पहाटे स्नान करणे आवश्यक आहे. त्यावेळी अतिशय थंडी असते, तरी जे धार्मिक तत्वांचे पालन करतात ते अशा वेळी स्नान करण्यास मागे पुढे पाहत नाहीत. त्याचप्रमाणे मे जून महिन्यातील कडक उन्हाळ्यातही स्त्री स्वयंपाकघरात स्वयंपाक करण्यास मागे पुढे पाहत नाही. प्रतिकूल हवामानातही मनुष्याने आपले कर्तव्य पालन केलेच पाहिजे. त्याचप्रमाणे युद्ध करणे हे क्षत्रियांचे धार्मिक तत्व आहे आणि जरी एखाद्या क्षत्रियाला आपला मित्र किंवा नातेवाईक यांच्याबरोबर युद्ध करावे लागले तरी त्याने त्याच्या नियतकर्मापासून ढळू नये. ज्ञानस्तरापर्यंत उन्नत होण्यासाठी नियम विधिविधानांचे पालन करणे आवश्यक आहे, कारण केवळ ज्ञान आणि भक्तीद्वारेच मनुष्य मायेच्या तावडीतून स्वतःला मुक्त करू शकतो. अर्जुनाला ज्या दोन नावाने या ठिकाणी संबोधण्यात आलंय ते सुद्धा महत्वपूर्ण आहे. त्याला कौंतेय नावाने संबोधण्यामुळे त्याच्या आईच्या बाजूकडील थोर रक्ताच्या नातेवाईकांचा बोध होतो आणि भारत या नावाने संबोधण्यामुळे त्याच्या पित्याकडील असणाऱ्या महानतेचा बोध होतो. दोन्ही बाजूने त्याचा वारसा थोर होता. थोर वारशामुळे काय झालं?
हरे कृष्ण.
थोर वारशामुळे योग्य कर्तव्य पालनाची जबाबदारी वाढते, म्हणून अर्जुन युद्ध करण्याचे टाळू शकत नाही.
हरे कृष्ण.
हरे कृष्ण. ओम ओम अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः.
ओम अज्ञान
श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्री गुरून् वैष्णवांच. श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान् सगण ललिता श्री विशाखान्वितांश्च.
नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna. आपण आजपर्यंत काय बघितलं की अर्जुन युद्ध, दोघं युद्ध सेनांच्या मध्ये अर्जुनाने रथ स्थापन करायला लावला होता कृष्णाला. और कृष्णाने त्यांना सांगितलं की बघ तुला काय बघायचं ते. आणि ज्या वेळेला त्याने पाहिलं की समोर आपले पितामह भीष्मदेव आहेत, गुरु द्रोणाचार्य आहेत आणि सगळे नातेवाईक आहेत, ते सगळ्यांना बघून तो एकदम अचंबित झाला. त्याला वाटलं या माझ्या नातेवाईकांशी युद्ध करून, भले युद्धामध्ये दोन पर्याय असतात, एक तर त्यांचा विजय होईल किंवा आपला विजय होईल स्वतःचा त्याचा. तर दोघं दृष्टीने त्याला काय फायदा होणार आहे? समजा ती समोरची सगळी माणसं मेली, अर्जुनाला विजय प्राप्त झाला, तरी तो त्यांना युद्धामध्ये मारून खुश होणार नाही असं त्याला वाटत होतं. आणि त्याने बरीच कारणे दाखवली, ती आपण समजण्याचा प्रयत्न अगोदरच्या श्लोकांमध्ये केलेलाच आहे. त्यावेळेला आता ह्या श्लोकामध्ये अर्जुनाला भगवंत सांगतात आहे, काय सांगतात ते? कौंतेय नावाने उच्चार करतात ते. आता तुम्हाला माहितीये की त्यांना त्यांनी कौंतेय आणि भारत या दोन नावांनी उच्चारण केलेलं आहे. आपल्याला प्रभुपादजींनी तात्पर्यामध्ये सुंदर रीतीने सांगितलंय. कौंतेय काय तर कुंतीचा पुत्र. त्याची माता खूप श्रेष्ठ भक्त होती भगवंताची. तर अशा श्रेष्ठ मातेचा तो पुत्र आहे, तर त्यावेळेला त्याचा कर्तव्य आहे की त्याने आपल्या मातेचं नाव उंचायला पाहिजे, ना की आपल्या मातेला लाज वाटेल असं काही कार्य करायला पाहिजे. आणि भारत, कारण हा आपला भारत जो देश आहे, भरत नावाचे जे राजा होऊन गेलेत त्यांच्या वंशामध्ये ते जन्मलेले आहेत. तर त्या वंशामध्ये पण श्रेष्ठ श्रेष्ठ राजे होऊन गेले. त्यांनी अनेक अशी कृत्य केली आहेत की ती साधारण व्यक्ती नाही करू शकत. अशा या श्रेष्ठ कुळात त्याने जन्म घेतलेला आहे. मातेच्या कुळाचाही आणि पित्याच्या कुळाचाही, दोघं श्रेष्ठ कुळ आहेत. अशा या वेळेला अर्जुनाने स्वतःला कमी लेखायला नको, तर त्याने त्यापासून असं काही कार्य करायला पाहिजे. आणि शिवाय तो काय आहे? क्षत्रिय आहे. तर क्षत्रियाचा स्वभाव काय आहे? त्याला जर युद्धासाठी कोणी सांगितलं की चालना दिली की युद्ध करायला पाहिजे, तर तो युद्धापासून मागे नाही जाऊ शकत, त्याचा विरोध नाही करू शकत, त्याला युद्ध करणं भाग पडतं. आणि दुसरं म्हणजे त्याचा स्वभाव आहे हा की क्षत्रिय असल्यामुळे त्याचं काय आहे कार्य की जनता जी आहे, नागरिक जे आहेत त्यांचं संरक्षण करणं, त्यांचं पालन पोषण करणं. तर या दोघं कार्यापासून तो म्हणजे निर्लिप्त नाही होऊ शकत. अशा वेळेला आता अर्जुनाला भगवंत सांगताय, मात्रा स्पर्शा तू, मात्रा स्पर्शा म्हणजे इंद्रिय. आपली किती इंद्रिय आहेत? 10 इंद्रिय आहेत. 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय. कदाचित तुम्ही ऐकली असतील किंवा नसतीलही कदाचित. आपल्याला हळूहळू 5 ज्ञानेंद्रिय कोणते, 5 कर्मेंद्रिय कोणते ती समजतील. आता आपल्याकडे वेळ नाही, त्यामुळे आपण त्याच्यावर डिटेल चर्चा नाही करू शकत, विस्तृत चर्चा नाही करू शकत. तर या इंद्रिया ज्या आहेत त्यांची जे इंद्रिय विषय आहेत यांच्या वृत्ती, इंद्रियांची काय वृत्ती असतात. जसं आता आपले डोळे आहेत, डोळ्याची वृत्ती काय? पाहणे. जर डोळे असून त्याच्यामध्ये पाहण्याची वृत्ती नसेल, क्षमता नसेल, वृत्ती म्हणजे क्षमता, आपल्याकडे पाहण्याची क्षमता नसेल तर त्या डोळ्यांचा उपयोग काय? कान आहे, कानामध्ये ऐकण्याची वृत्ती नसेल तर त्या कानांचा उपयोग काय? आपल्यामध्ये जिव्हा आहे तोंडामध्ये, त्या जिव्हेचा जी वृत्ती आहे स्वाद घेणं आणि बोलणं, पण बोलण्याची क्षमता नसेल किंवा आपल्याला स्वाद जो घेतो आपण तो स्वाद काय आहे, कडू आहे, गोड आहे, आंबट आहे, तिखट आहे, त्याचा काही जाणवत नसेल, स्पर्श होत नसेल तर त्याचा काय उपयोग? असं आपल्याला ज्या इंद्रिय आहेत त्या इंद्रियांची जी इंद्रिय विषय आहेत किंवा त्या इंद्रियांची जी तन्मात्रा आहेत त्यांच्या याच्याने जी कार्य होतात त्याविषयी ह्या इथं अर्जुनाला कृष्ण भगवान सांगतात. ही कशी आहे? शीत उष्ण. शीत म्हणजे थंडी, उष्ण म्हणजे गरमी. आता उन्हाळा आला म्हणजे गरमी होते, हिवाळा असला म्हणजे थंडी वाजते. त्याप्रमाणे काय आहे की हे सुख दुःख, कारण ही जी कार्य केली जातात इंद्रियांच्या कर्म, इंद्रियांच्या नुसार, इंद्रिय विषयांशी संबंधित होऊन, त्यांच्याशी बाधित होऊन. तर ही जी कार्य आहे ती कार्य जी कार्य करतात त्या कार्यांपासून काही वेळेला आपल्याला सुख प्राप्त होतं, काही वेळेला आपल्याला दुःख प्राप्त होतं. सुख प्राप्त झाले म्हणजे आपण हर्षोल्लासित होतो आणि दुःख प्राप्त झालं म्हणजे आपल्याला शोक निर्माण होतो, आपला चेहरा अगदी कोमेजून जातो, आपल्याला काही सुचत नाही, आपल्याला असं वाटतं की आपल्या बरोबर असं का झालं. पण आपण जर खरोखर भगवंताची शरणागती घेतलेली आहे तर आपल्याला आनंद झाला काय किंवा दुःख झालं काय याचा काही फरक पडत नाही. कारण आपल्याला माहिती आहे ह्या श्लोकाप्रमाणे, हा श्लोक आहे ना, आपण असं म्हणू शकतो की भगवद्गीतेचा पाया आहे. कारण या श्लोकामध्येच आपल्याला आपली जी भक्ती करतोय ती भक्कम पायावर उभी करताय भगवंत आपली भक्ती. कसं की तू भक्ती करतोय आणि याचा अर्थ असा नाही की सर्व काही तुझ्या मनाप्रमाणे होईल. तर आपल्याला ते सांगतात हे शरीर आहे, आपण शरीर नाही, हे शरीर आहे. ह्या शरीरामध्ये कोण आहे? देही म्हणजे आत्मा. आत्मा कधीही कुठल्याही शरीरात राहिला तो तो अभेद अभेद तत्व जे आपण म्हणतो त्याप्रमाणे जर म्हटलं तर ते आत्मा सगळ्या गोष्टीत चांगली गोष्ट असो वाईट गोष्ट असो त्याच्यात ते उदासीन असतात, कोणतंही कार्य करीत नाही, समप्रमाणात असतात ते. तर अशा वेळेला आपल्याला ही जी सुखदुःख येतात ती आज आहे. समजा आपल्याकडे आज भरपूर पैसा आहे, भरपूर प्रॉपर्टी आहे, गाड्या घोडे सगळं काही आहे आपल्याकडे. आपल्याला असं वाटतं की आपल्याला सगळ्या प्रकारचं सुख मिळालं, शांती प्राप्त झाली. पण ही चिरकाल आहे का? नाही, ती क्षणिक आहे. काही दिवसानंतर ती बदलून जाणार आहे परिस्थिती. आपण आतापर्यंत बरेच इतिहासात आपण शाळेमध्ये पण शिकलो इतिहास वगैरे, जे आपण अशोकचं साम्राज्य बघितलं होतं, चित्रगुप्त गौऱ्यांचं बघितलं, ते का आज आहे का अस्तित्वात? नाही. ते त्यावेळेपुरतं मर्यादित होतं, काही काळानंतर ते नष्ट झालं. तसं ही सुखदुःखी जी आहे, आज दुःख आहे तर दुःख परमनंट राहणार नाहीये, सदैव नाही राहणार, ते नित्य नाहीये, अनित्य आहे. सॉरी, हा, अनित्य आहे, तर ते नष्ट होणार आहे. दुःखानंतर सुख, सुखानंतर दुःख हे येणार आहे. त्यामुळे आपण त्याच्या विषयी जास्त विचार करण्याची गरज नाहीये. तर आपण काय करायला पाहिजे, अशा सुख दुःख केवळ आपण जसं बगीच्यामध्ये जातो, फिरून येतो, घरातून निघून बगीच्यात जातो, नंतर आपण फिरून येतो, तर काय होतं, काही फरक पडतो का आपल्याला? घरी येतोच ना आपण आपल्या. तसंही ही सुखदुःख येतील जातील, येतील जातील, येण्या जाण्याप्रमाणे. आता पाऊस आपल्या हातात काय आहे, समजा पाऊस पडतोय आणि आपण रस्त्यावर चालतोय, तर आपण पावसाला थांबवू शकतो का?
बिलकुल नाही थांबवू शकत. आपल्याकडे एकच पर्याय की पाऊस पडतोय ना, आपण रस्त्याने जातोय, तर आपण फक्त छत्री धरायची आपल्या डोक्यावर, म्हणजे आपलं संरक्षण होईल. म्हणजे जे आपल्या हातात आहे ते आपण केलं पाहिजे आणि ज्या गोष्टी आपल्या हातात नाही त्याच्याविषयी दुःख करण्याची काही गरज नाहीये. आणि या ठिकाणी तेच सांगितलेलं आहे. आणि प्रभुपादाजींनी सुद्धा सुंदर रीतीने याचं मेन उद्देश जो आहे तो पहिल्याच जी लाईन आहे आपली, जे पहिलंच वाक्य आहे तात्पर्य, अगदी क्लिअर त्यांनी सांगितलंय की योग्य कर्तव्य पालनासाठी एखाद्याने अनित्य असणाऱ्या सुखदुःखांची उत्पत्ती व विनाश सहन करण्यास शिकले पाहिजे. तर ते आपल्या श्लोकामध्ये आहेच, तान तितिक्षस्व भारत, म्हणजे त्याने सहन करण्यास शिकले पाहिजे. याचा अर्थ असा नाही की कोणी आपल्यावर अन्याय करत. एकाने प्रश्न विचारला होता प्रभुपादजींना की कोणी जर मला काही बोलत असलं तर ते मी सहन करायला पाहिजे का? त्यावेळेला प्रभुपादजींनी खूप सुंदर उत्तर दिलं होतं, त्या बोलणाऱ्याची मनस्थिती काय आणि तुझी मनस्थिती काय त्यावेळेला त्याचा विचार केला पाहिजे. कारण जर तो त्याच्या कर्तव्याला अनुसरून काही बोलत असेल आणि तू जर ते स्वीकार करत असेल तर ते योग्य आहे. पण जर तुला वाटत असेल की ते माझ्या परिस्थितीला योग्य नाही, समजा आपण असं समजूया की आपण आता डॉक्टरांकडे गेलो, डॉक्टरांनी आपल्याला ट्रीट म्हणजे आपल्याला तपासतात, तपासल्यानंतर आपल्या रोगाप्रमाणे आपल्याला औषध पाणी करतात. मग त्यावेळेला आपण त्यांचा सल्ला मानतो की नाही? आपण त्यावेळेला असं म्हणू शकतो का की मी यांचं ऐकणार नाही? नाही, ते परिस्थितीवर अवलंबून असतं की कोणत्या परिस्थितीसाठी आपल्याला काय सांगितलं जात आहे आणि कोणत्या परिस्थितीसाठी आपल्याला नकार दिला. आता जे आपला स्वभाव आहे, आता समजा क्षत्रियाचा स्वभाव आहे संरक्षण करणं, युद्ध करणं, ब्राह्मणाचा स्वभाव आहे वेदांचं अध्ययन करणं आणि लोकांना सांगणं, वैश्य जे आहे त्यांचा स्वभाव आहे की गोरक्षा करायची, नंतर कृषी पालन करायचं आणि व्यापार करायचा. आता शूद्रांचा स्वभाव आहे की त्यांनी तिघ जे आहे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य यांची सेवा करायची. तर हे जे त्यांचे स्वभाव आहेत त्यानुसार त्यांनी कार्य केले पाहिजे. आणि हे कार्य करताना जर काही विरोध होत असेल तर ते मात्र आपण सहन करायचं नाही. पण ते कार्य करताना जर त्याच्याशी आपल्याला चालना मिळत असेल पुढे जाण्यासाठी, तर आपले अडथळे येत असतील आणि त्याच्यामुळे आपल्याला असं वाटत असेल अरे हा जो काय बोलतोय ना तो जाऊ दे, त्याच्याकडे लक्ष नाही द्यायचं, आपण आपलं कार्य करत राहायचं, तर मग अशा वेळेला आपण ते चुप बसायचं, ऐकून घ्यायचं, सहन करायचं. असं प्रभुपादजीने आपल्याला याच्यामध्ये अजून दोन उदाहरणं देऊन स्पष्ट केलंय की जानेवारी, फेब्रुवारी या महिन्यामध्ये काय असतं, खूप थंडी असते. आता वास्तविक जे कृष्ण भावनाभावित भक्त आहेत, इस्कॉनचे जे भक्त आहेत, ते तर सकाळी आंघोळ करतात, त्यांचा प्रश्न नाही. पण जे इतर लोक आहेत त्यांनी जर सकाळी 4 वाजेला उठून आंघोळ करण्याचं ठरवलं तर त्यांना काय वाटतं, अरे खूप थंडी आहे, मला थंडी वाजते, मी नाही करत, थंडी असल्यामुळे मी नाही उठत, मी जप नाही करत. नाही, ते चुकीचं. त्यावेळेला त्यांनी सहन करून आंघोळ करून जप केले पाहिजेत. उन्हाळ्यात काय होतं, खूप गरमी असते, खूप जसं असं वाटतं की आपण आंघोळच करतो, इतकं घाम आपल्या अंगातून वाहत असतं. अशी वेळ असताना सुद्धा एक स्त्री जी असते, जी गृहिणी असते, ती स्वयंपाकघरात स्वयंपाक करतेच ना, का नाही करत? समजा आपल्याला सगळ्यांना भूक लागली आहे आणि स्त्री त्या गृहिणीने म्हटलं, स्त्रीने म्हटलं की मला खूप गरमी होते आणि उष्णता लागते, गॅस जवळ गेलं किंवा चूल असेल तर चुलीजवळ, मी स्वयंपाक नाही करत, असं होय करून चालेल का? आपल्याला भूक राहावं लागेल. आपण भूक राहिल्यामुळे काय होईल, आपण कमजोर होऊन जाऊ, आपल्यामध्ये शक्ती नाही राहणार, मग आपण भक्ती कशी करणार, आपण जप कसं करणार? तर ती स्त्री आपल्या कुटुंबातील व्यक्तींना त्रास होऊ नये म्हणून सगळं काही सहन करून ती स्वयंपाक करते. तसंच आपण सुद्धा आपल्याला जी येणारी सुखदुःखे आहेत ती काय केली पाहिजे, सहन करण्यास शिकलं पाहिजे. आणि सहन करून आपण आपल्या डोळ्यापुढे आपलं जे ध्येय आहे, एकच ध्येय आपल्या डोळ्यापुढे, ते म्हणजे भगवंताची सेवा करणं. भगवंताची कशी सेवा करणार आपण? डायरेक्ट तर करू शकत नाही, तर त्यांचे जे प्रतिनिधी आहेत, शुद्ध भक्त आहेत, आपण त्यांची सेवा केली पाहिजे. आपण गुरु स्वीकारले पाहिजेत. एखाद्याला म्हणजे शिक्षा गुरु, दीक्षा गुरु असे जे गुरु आहेत त्यांनी आपल्याला जे काय सांगितलं आहे किंवा आपल्याला भगवद्गीतेमध्ये जे काही सांगण्यात आलंय ते आपण स्वीकार केलं आणि त्याप्रमाणे आपल्या आचरणात आणलं तर हा महत्वपूर्ण श्लोक जो आहे तो आपल्या जीवनाला कधी पालटून देईल, आपलं जीवन कधी पलटून जाईल आणि आपण आपल्यासोबत जे शाश्वत आनंद आहे त्या सुखाची आपण कशी अनुभूती करू हे आपल्याला समजणार सुद्धा नाही. त्यासाठी एक उदाहरण दिलं होतं प्रभुपादांनी की एक प्रभुपादांनी आणि एक प्रभूजींनी पण उदाहरण दिलं होतं की समजा एखादा व्यक्ती आहे आणि त्याला सांगितलं की हे कार्य कर आणि त्याला वाटलं की मी हे कार्य करावं की याच्या विषयी आम्ही आता पूर्ण प्रश्न आणि पूर्ण उत्तर जे पुस्तक आहे प्रभुपादांचं ते वाचत, त्याच्यात त्यामध्ये बॉब त्याच्यानंतर श्यामसुंदर प्रभूजी, प्रभुपादांचे शिष्य, अजून भक्त यांच्या चर्चा ज्या चालू आहे त्याच्यामध्ये त्यांनी अशीच अनेक प्रकारचे प्रश्न विचारले आणि आपल्या प्रश्नांचं समाधान करून घेतलंय. तसंच आपणही आपल्याला जी प्रश्न आलेली आहेत त्या प्रश्नांची उत्तरं जर आपल्याला पाहिजे असतील तर आपण जे भगवंताचे शुद्ध भक्त आहेत, परंपरेमध्ये आलेले जे भक्त आहेत त्यांच्या मार्फत आपण हे जाणून घेतलं पाहिजे. आणि महत्वपूर्ण म्हणजे हा श्लोक आपल्या जीवनात जे सांगितलंय की तात्पुरती आहे, तात्पुरती होणारी ही सुख दुःख आहेत आणि कालांतराने ती नष्ट होतात. जसं सकाळ झाली तर काही काळानंतर परत संध्याकाळ होणार, रात्र होणार. रात्र झाली म्हणजे ती रात्रच राहणार असं नाहीये, सकाळ होणार, पहाट होणार, हे पण रोजचं चक्र चालू आहे. तसंच हे सुख दुःखांचं पण चक्र चालू असतं. फक्त आपल्याला त्याच्याशी आपण कसं संगनमत करायचं, कसं समजून घ्यायचं आणि त्याच्यापासून आपण आपल्या जीवनात कसं अवलंबन करायचं हे आपल्याला त्यापासून शिकून घेतलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर या प्रभुपादांनी अजून खालच्या त्या पॅरेग्राफमध्ये सांगितलेलं आहे की त्या अर्जुनाला वाटत होतं की त्याचे नातेवाईक मरणार आहेत, तर त्याला सांगतात आहे की ते मरणार नाहीत. मरतो कोण? हे शरीर नष्ट होतं, आत्मा कधीही मरत नाही. आपण मागे बघितलंय, न जायते म्रियते वा कदाचित. तर किंवा पुढचा श्लोक तोच असणार आहे. तर अशा वेळेला आपण त्याच्या आणि त्यांनी सांगितलं होतं की जे शोक करण्यायोग्य नाहीये त्याच्यासाठी शोक का करायचा? तू तर पंडिताप्रमाणे बोलतोय, पण तू जे करण्यायोग्य नाही ते कार्य करण्याचं का करतोयस? तर तू हे लक्षात घे की फक्त यांचं शरीर परिवर्तन होणार आहे आणि अशा शरीर परिवर्तनासाठी त्यांना तर चांगला काय म्हणतात, चांगलं शरीर मिळणार आहे, शक्ती मिळणार त्यांना, तर त्याच्यासाठी तो का रडतोय, शोक करतोय? तसंच आपण कुठल्याही याच्यासाठी की आज मला अपयश मिळालं याचा अर्थ असं नाहीये की मला नेहमीच अपयश मिळेल. अपयश ही काय म्हणतात यशाची पहिली पायरी आहे. तर आपण हे विचारात घेतलं पाहिजे की भलेही आज मला अपयश मिळालं पण मी प्रयत्न केला, प्रयत्नांती परमेश्वर, तर मला यश मिळणारच आहे, यश मिळणारच आहे. भौतिक यश असो किंवा आध्यात्मिक यश असो, त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे, त्याच्यासाठी आपल्याला भगवंताची शरणागती घ्यायची आहे. हरे कृष्ण हरे कृष्ण Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna.
Krishna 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 Hare Hare, Ram Ram Hare Hare, Hare Krishna.
वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो. जगद्गुरु श्रील प्रभुपाद की जय, राधानाथ स्वामी महाराज की जय, समवेत भक्तवृंद की जय.
हरे
कुणाचे काही प्रश्न असले तर सांगू शकतात किंवा कुणाला काही बोलायचं असेल, कारण हा श्लोक इतका मोठा आहे, याच्यावर इतकं बोलण्यासारखं आहे की आपण या सीमित वेळेत जास्त नाही बोलू शकत. जेवढं सीमित वेळेमध्ये जितकं मला शॉर्ट मध्ये सांगता येईल, म्हणजे संकुचित करून सांगता आलं, तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न केला. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. माताजी, खूप खूप धन्यवाद. जसं तुम्ही म्हणालात की 11 ते 30 जे श्लोक आहेत, जे अर्जुनाच्या मनामध्ये दयाभाव निर्माण झाला होता, त्या दयाभाव कसा चुकीचा आहे हे आता कृष्ण मार्गदर्शन करतात 11 ते 30व्या श्लोकमध्ये. आणि त्यात 11 ते 13 मध्ये आपण सांख्य जे योग आहे पद्धती, आणि ज्याच्यामध्ये आपल्याला कळतं की आत्मा जी आहे ती कधी नष्ट होऊ शकत नाही. आणि त्याच्यावर अर्जुन म्हणतात की जर मी माझ्या जे नातेवाईक आहेत त्यांच्याशी भांडलो, त्यांचा मृत्यू झाला तर कसं? तर तेव्हा आता कृष्ण त्याला समजवताय, तू शरीराच्या विषयावर विचार करू नकोस, तू केवळ तुझा धर्माचं पालन कर, कारण की याने काही फरक पडणार नाही. जसं आपले जे काय म्हणूया, उन्हाळा आहे, हिवाळा आहे, पावसाळा आहे, हे ऋतू बदलत जातात, तसंच सगळं काही जातं बदलत. आपल्याला फक्त काय सहनशीलता निर्माण करायची आहे. तर हा पूर्ण श्लोकाबद्दल तुम्ही आम्हाला समजवलं की आपल्याला सहनशील बनणं आवश्यक आहे आणि आपला जो मुख्य बिंदू आहे विचार करण्याचा तो कधी बदलायला नको, कारण की मनुष्य जन्माचं जो सगळ्यात महत्वाचं जर काही गोष्ट असेल ती आहे की आपण आध्यात्मिक कार्य कसे करावे, ज्याने आपला आंतरिक दृष्टिकोन वाढेल. आणि जर आपण त्या हिशोबाने जर आपण आंतरिक दृष्टिकोन वाढवला तर आयुष्यात काहीही झालं तरी त्याला सहनशील करायची आपल्यामध्ये शक्ती येऊ शकते. कारण की हे जे निसर्गाचं द्वैतवाद आहे तो चालतच राहणार. आपल्याला जो आहे आपल्या आध्यात्मिक जीवनावर आणि आध्यात्मिक प्रगतीवर लक्ष केंद्रित करायला पाहिजे, हे तुम्ही आज आम्हाला समजवलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
जप करायचं.
आपल्याला फक्त एक विनंती होती की हे जर आम्हाला आंतरिक याच्यावर लक्ष जास्त द्यायचं तर त्याच्यासाठी एखादा फॉर्म्युला जर तुम्ही सांगितला तर.
त्याच्यासाठी जप, आणि ते आपण करतोच. आपलं हे झालं प्रवचन की आपण एक माळा जप करतो आणि तोच एक महत्वाचा त्याच्यावर उपाय आहे, सोल्युशन जे म्हणतात. तर हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण.
तर सगळ्यांनी मिळून आता आपण एक माळा जप करूया, पण केवळ एक माळेवर अवलंबून राहून चालणार नाही. तर आपल्याला जेव्हा जेव्हा वेळ मिळत जाईल तेव्हा तेव्हा आपण जप करायलाच हवं. त्यासाठी आता तुम्ही माझ्या बरोबर बोला. जय श्री कृष्ण चैतन्य
जय श्री कृष्ण चैतन्य
प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर
प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर
श्रीवासादि गौर भक्त वृंद.
श्रीवासादि गौर भक्त वृंद.
हरे.